कधीही दलालांच्या शब्दांवर विश्वास ठेवू नका, शॉर्टकट घेऊ नका आणि चुकीची माहिती देऊन कागदपत्रे बनवण्याचा प्रयत्न करू नका, कारण आज नाही तर उद्या सत्य समोर येतच. योग्य मार्ग जरा वेळ घेतो, पण तोच मार्ग तुम्हाला कायमची सुरक्षितता देतो. हा विषय केवळ आजचा नाही, तर तुमच्या उद्याच्या सुरक्षिततेशी जोडलेला आहे. तुमची ओळख मजबूत असेल तर तुमचे अधिकारही सुरक्षित राहतील आणि अधिकार सुरक्षित असतील तर तुमचं आयुष्यही सुरक्षित राहील. म्हणून आजच जागं व्हा, योग्य माहिती घ्या आणि योग्य पावलं उचला, कारण योग्य वेळी घेतलेला निर्णयच तुमचं भविष्य ठरवतो. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा. तुमचा अनुभव, शंका किंवा प्रश्न कमेंटमध्ये नक्की लिहा. अशाच महत्त्वाच्या सरकारी योजना, नियम, अपडेट्स आणि उपयुक्त माहितीसाठी Pm Seva Marathi channel ला आत्ताच सबस्क्राईब करा. ही माहिती तुमच्या कुटुंबियांपर्यंत, मित्रांपर्यंत आणि ओळखीच्या लोकांपर्यंत नक्की शेअर करा, कारण तुमची एक शेअर कोणाचं तरी भविष्य सुरक्षित करू शकते.
आता शेवटी सर्वात महत्त्वाची गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे. तुमची ओळख, तुमची कागदपत्रे आणि तुमचे अधिकार हे सगळे एकमेकांशी घट्ट जोडलेले आहेत. आज तुम्ही जर या विषयाकडे दुर्लक्ष केलं तर उद्या एखाद्या सरकारी कार्यालयात, बँकेत, विमा काढताना, पेन्शन घेताना किंवा अगदी मतदान करतानाही तुम्हाला अडचणींना सामोरं जावं लागू शकतं. त्या क्षणी घेतलेला घाईचा किंवा चुकीचा निर्णय आयुष्यभरासाठी समस्या निर्माण करू शकतो. अनेक लोकांना असं वाटतं की आपल्याकडे अजून वेळ आहे, आज नाही तर उद्या पाहू. पण वास्तव असं आहे की सरकारी प्रक्रिया कोणालाही आधी सूचना देत नाही. अचानक नोटीस येते, अचानक पडताळणी सुरू होते आणि त्यावेळी जर तुमची तयारी नसेल तर तणाव वाढतो. म्हणूनच खरी शहाणपणाची गोष्ट म्हणजे संकट येण्याआधीच तयारी करून ठेवणं. लक्षात ठेवा, ही संपूर्ण प्रक्रिया तुमच्या विरोधात नाही. सरकारचा उद्देश लोकांना त्रास देणं नसून नोंदी स्वच्छ, स्पष्ट आणि विश्वासार्ह करणं हा आहे. ज्या लोकांची कागदपत्रे योग्य, सुसंगत आणि पूर्ण आहेत त्यांच्यासाठी पुढे कोणतीही अडचण उरत नाही. उलट त्यांचं आयुष्य अधिक सुरक्षित, स्थिर आणि तणावमुक्त होतं. आज हजारो लोक अशा अडचणीत सापडत आहेत कारण त्यांनी वेळेत लक्ष दिलं नाही. पण तुम्ही जर हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर समजा तुम्ही आधीच एक पाऊल पुढे आहात. आता गरज आहे ती फक्त शांतपणे आपल्या कागदपत्रांकडे पाहण्याची, कुठे नाव, जन्मतारीख किंवा पत्त्यात फरक आहे का ते तपासण्याची आणि योग्य कायदेशीर मार्गाने ती दुरुस्ती करण्याची. आता अनेकांच्या मनात एक प्रश्न येतो, जर माझ्याकडे एकही मूळ कागद नसेल तर मी काय करायचं? याचं उत्तर एकच आहे, घाबरायचं नाही. कारण सरकारी व्यवस्थेला हे पूर्णपणे माहिती आहे की जुन्या काळात प्रत्येकाचा जन्म नोंदवलेला नसेल. म्हणूनच पर्यायी पुराव्यांची संकल्पना अस्तित्वात आहे. कुटुंबातील इतर सदस्यांची कागदपत्रे, जुनी जमीन नोंद, घरपट्टी, शाळेतील प्रवेश नोंदी, पंचायत किंवा नगरपालिका कार्यालयातील रेकॉर्ड हे सगळे एकत्रितपणे तुमच्या ओळखीचा मजबूत आधार बनू शकतात.
महत्त्वाची गोष्ट म्हणजे या संपूर्ण प्रक्रियेमध्ये प्रामाणिकपणा आणि संयम आवश्यक आहे. अनेक लोक दलालांच्या जाळ्यात अडकतात, जे कमी वेळात काम करून देण्याचा आमिष दाखवतात. पण अशा लोकांकडून तयार केलेली कागदपत्रे तपासणीत सहज सापडतात आणि त्याचे परिणाम गंभीर असू शकतात. त्यामुळे कुठलाही शॉर्टकट घेण्याचा प्रयत्न करू नका. कायदेशीर प्रक्रिया वेळखाऊ असली तरी ती सुरक्षित असते. आज अनेक राज्यांमध्ये ओळख तपासणीचा वेग मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. काही ठिकाणी घरोघरी पडताळणी सुरू आहे, तर काही ठिकाणी अचानक नोटीस पाठवली जात आहे. अशावेळी जर तुम्ही आधीपासून तयार नसाल तर घाईत घेतलेला चुकीचा निर्णय तुमचं आयुष्य कठीण करू शकतो. म्हणून आत्ताच आपल्या सगळ्या कागदपत्रांकडे शांतपणे पाहणं, कुठे विसंगती आहे का ते तपासणं आणि योग्य मार्गाने दुरुस्ती करणं हीच खरी शहाणपणाची गोष्ट आहे. हे सगळं ऐकून काही लोकांना वाटू शकतं की ही प्रक्रिया फार कठीण आहे, पण प्रत्यक्षात ती कठीण नाही, ती फक्त शिस्तबद्ध आहे. ज्या क्षणी तुम्ही सगळी कागदपत्रे एकत्र करून तपासायला सुरुवात करता, त्या क्षणी अर्धी भीती आपोआप नाहीशी होते, कारण भीती ही नेहमी अज्ञानातून निर्माण होते. लक्षात ठेवा, सरकारी व्यवस्था तुम्हाला त्रास देण्यासाठी नाही, तर नोंदी व्यवस्थित आणि स्पष्ट करण्यासाठी ही प्रक्रिया राबवत आहे. ज्या लोकांनी वेळेत आपली कागदपत्रे योग्य पद्धतीने तयार करून घेतली आहेत, त्यांच्यासाठी पुढे कोणतीही अडचण उरणार नाही. उलट त्यांचं आयुष्य अधिक सुरक्षित, स्थिर आणि तणावमुक्त होईल. या भागाचा उद्देश तुम्हाला घाबरवणं नाही, तर वेळेत जागं करणं आहे, कारण माहिती असलेला माणूस घाबरत नाही, तो योग्य निर्णय घेतो. पुढच्या आणि शेवटच्या भागामध्ये आपण हे पाहणार आहोत की आत्ताच तुम्ही कोणती पावलं उचलली पाहिजेत, कोणती कागदपत्रे सर्वात आधी तपासली पाहिजेत आणि भविष्यात कोणतीही अडचण येऊ नये यासाठी नेमकं काय केलं पाहिजे.
आता या संपूर्ण प्रक्रियेमधील सर्वात महत्त्वाचा मुद्दा समजून घेणं गरजेचं आहे, तो म्हणजे लोक नेमकी चूक कुठे करतात. अनेक वेळा समस्या कागदपत्रे नसल्यामुळे निर्माण होत नाही, तर चुकीच्या पद्धतीने तयार केलेल्या कागदपत्रांमुळे निर्माण होते. लोक घाईघाईत ओळखीचे व्यक्तीच्या सांगण्यावरून किंवा एखाद्या दलालाच्या शब्दांवर विश्वास ठेवून अर्ज भरतात. त्या क्षणी त्यांना वाटतं की काम सोपं झालं, पण प्रत्यक्षात तेच पाऊल पुढे जाऊन मोठा धोका बनतं. सर्वात आधी हे समजून घेतलं पाहिजे की कोणत्याही सरकारी प्रक्रियेमध्ये सुसंगती फार महत्त्वाची असते. म्हणजेच तुमचं नाव, वडिलांचं नाव, आईचं नाव, जन्मतारीख, पत्ता आणि कुटुंबाशी संबंधित तपशील हे सर्व कागदपत्रांमध्ये एकसारखे असले पाहिजेत. एखाद्या कागदावर नावाचं स्पेलिंग वेगळं आणि दुसऱ्या कागदावर वेगळं असेल तर पडताळणी दरम्यान लगेच संशय निर्माण होतो. एकदा संशय निर्माण झाला की संपूर्ण फाईल अडचणीत सापडते आणि प्रक्रिया लांबते. अनेक लोक आधार कार्डला सर्वात महत्त्वाचं कागदपत्र मानून बाकीची सगळी कागदपत्रे त्यावरून बनवतात. इथेच मोठी चूक होते, कारण आधार कार्डमध्ये अनेक वेळा जुना पत्ता, चुकीची जन्मतारीख किंवा अपूर्ण माहिती असते. त्यामुळे कोणताही नवीन अर्ज भरण्याआधी मतदार ओळखपत्रातील माहिती नीट तपासणं अत्यंत गरजेचं आहे, कारण सरकारी पडताळणीमध्ये मतदार ओळखपत्राचा रेकॉर्ड अधिक स्थिर आणि विश्वासार्ह मानला जातो.
याचबरोबर कुटुंबाशी संबंधित नातेसंबंधांची नोंद फार काळजीपूर्वक केली पाहिजे, विशेषतः पत्नीचं नाव. लग्नाआधी आणि लग्नानंतर नावात बदल झालेला असेल तर अनेक कागदपत्रांमध्ये विसंगती निर्माण होते. ही विसंगती पुढे जाऊन कुटुंब आधारित तपासणीमध्ये मोठा अडथळा ठरते. म्हणून सर्व कागदपत्रांमध्ये नावाचं एकच स्वरूप वापरणं अत्यंत आवश्यक आहे. पत्ता ही आणखी एक अशी बाब आहे ज्याकडे अनेक लोक फारसं लक्ष देत नाहीत. गाव, वॉर्ड, गल्ली, घर क्रमांक, पोस्ट ऑफिस किंवा तालुका यामध्ये झालेला बदल जर कागदपत्रांमध्ये अपडेट केलेला नसेल तर भविष्यात तो अडचणीचं कारण बनू शकतो. कारण सध्या सरकारी यंत्रणा डिजिटल नकाशे आणि डेटावर आधारित पडताळणी करत आहेत. पत्त्यातील छोटासा फरकही संशयास्पद ठरू शकतो.
ही अडचण केवळ एका कागदापुरती मर्यादित नाही. ती थेट तुमच्या ओळखीशी, तुमच्या अधिकारांशी आणि सरकारी सुविधांशी जोडलेली आहे. मात्र इथे एक गोष्ट लक्षात ठेवणं फार महत्त्वाचं आहे. परिस्थिती जरी गंभीर वाटत असली तरी ती निराशाजनक नक्कीच नाही, कारण आजही असे अनेक कायदेशीर आणि पर्यायी मार्ग उपलब्ध आहेत ज्यांच्या माध्यमातून तुमची ओळख आणि जन्माशी संबंधित माहिती सिद्ध करता येऊ शकते. पण त्यासाठी योग्य माहिती असणं, घाई न करणं आणि चुकीचे निर्णय टाळणं अत्यंत गरजेचं आहे. अनेक लोक भीतीपोटी किंवा घाईत कोणाच्या सांगण्यावरून कागदपत्रे बनवण्याचा प्रयत्न करतात. इथेच सर्वात मोठी चूक होते. चुकीचं नाव, चुकीची जन्मतारीख, चुकीचा पत्ता किंवा नातेसंबंधातील गडबड पुढे जाऊन सरकारी तपासणीत लगेच समोर येते. एकदा संशय निर्माण झाला की संपूर्ण प्रक्रिया अडचणीत सापडते. म्हणून कोणताही निर्णय घेण्याआधी शांतपणे परिस्थिती समजून घेणं फार गरजेचं आहे. अनेक लोकांना वाटतं की त्यांच्या हातात काहीच नाही, पण प्रत्यक्षात त्यांच्या कुटुंबाशी संबंधित जुनी कागदपत्रे, शाळेच्या नोंदी, जमिनीचे उतारे, घराची नोंद किंवा पंचायत कार्यालयातील रेकॉर्ड हे सगळं त्यांच्या ओळखीचा आधार बनू शकतं. हे कागद थेट जन्मप्रमाणपत्र नसले तरी सहाय्यक पुरावे म्हणून वापरले जाऊ शकतात. योग्य प्रक्रियेद्वारे त्यावर आधारित अधिकृत कागदपत्रे तयार करता येतात. सरकारी यंत्रणेलाही हे मान्य आहे की जुन्या काळात नोंदी ठेवण्याची व्यवस्था कमकुवत होती. त्यामुळे जुन्या पिढीतील नागरिकांसाठी काही विशेष सवलती आणि पर्यायी प्रक्रिया उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. मात्र त्याचा फायदा घ्यायचा असेल तर योग्य माहिती आणि संयम असणं गरजेचं आहे. कारण कायदेशीर प्रक्रिया वेळखाऊ असली तरी एकदा सगळी कागदपत्रे व्यवस्थित झाली की पुढील आयुष्य अधिक सुरक्षित आणि तणावमुक्त होतं. या भागामध्ये आपण हे समजून घेतलं की अचानक कागदपत्रांचं महत्त्व का वाढलं आहे, एकोणीसशे सत्त्याऐंशी पूर्वी जन्मलेल्या लोकांना का अडचणी येत आहेत आणि ही समस्या किती गंभीर असू शकते. पुढच्या भागात आपण सविस्तर पाहणार आहोत की कोणती कागदपत्रे सर्वात महत्त्वाची आहेत, कोणत्या गोष्टींकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे आणि कोणत्या चुका टाळणं अत्यंत आवश्यक आहे.
जरा थांबा, तुमचा जन्म एकोणीसशे सत्त्याऐंशी पूर्वी झाला आहे का? जर हो असेल तर ही माहिती अजिबात दुर्लक्ष करू नका, कारण सध्या देशभरात एक असा बदल शांतपणे सुरू आहे ज्याचे परिणाम अचानक आणि थेट सामान्य नागरिकांवर होत आहेत. अनेक लोकांना याची कल्पनाही नाही आणि त्याच निष्काळजीपणामुळे पुढे मोठ्या अडचणी उभ्या राहू शकतात.
आज परिस्थिती अशी आहे की अचानक तुमचं नाव मतदार यादीतून वगळलं जाऊ शकतं, बँकेचं काम अडकू शकतं, पेन्शन थांबू शकते किंवा सरकारी कार्यालयात स्वतःची ओळख सिद्ध करताना तुम्हालाच अडचणीत सापडावं लागू शकतं. विशेष म्हणजे हे सगळं त्या लोकांसोबत घडत आहे ज्यांना वाटत होतं की त्यांची सगळी कागदपत्र व्यवस्थित आहेत. आज देशात जे काही घडत आहे ते एका दिवसात झालेलं नाही, मात्र त्याचे परिणाम आता हळूहळू स्पष्टपणे समोर येत आहेत. अनेक राज्यांमध्ये मतदार यादी, ओळखपत्र, नागरिकत्व आणि जन्माशी संबंधित कागदपत्रांची सखोल पडताळणी सुरू झाली आहे. या प्रक्रियेमध्ये सर्वात जास्त अडचण त्या लोकांना येत आहे ज्यांचा जन्म अशा काळात झाला होता जेव्हा रुग्णालये कमी होती, जन्मनोंदीची पद्धत कमकुवत होती आणि जन्म प्रमाणपत्र काढणं फारसा महत्त्वाचं मानलं जात नव्हतं. त्या काळात अनेकांचा जन्म घरातच, गावातच झाला आणि कोणत्याही अधिकृत नोंदी न करता आयुष्य पुढे सुरू झालं. तेव्हा कुणालाही असं वाटत नव्हतं की भविष्यात प्रत्येक सरकारी कामासाठी जन्माचा पुरावा लागेल. पण आज परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. सरकारकडून ओळखीशी संबंधित प्रत्येक कागदाची काटेकोर तपासणी केली जात आहे. मतदार याद्यांचे पुनरावलोकन सुरू आहे आणि अनेक ठिकाणी लोकांची नावे थेट यादीतून काढली जात आहेत. याच कारणामुळे जुन्या पिढीतील अनेक लोक अचानक अस्वस्थ झाले आहेत, कारण त्यांच्या हातात आवश्यक कागदपत्रे नाहीत किंवा जी आहेत ती अपूर्ण आहेत, हरवलेली आहेत किंवा त्यामध्ये नाव, जन्मतारीख आणि पत्त्याबाबत विसंगती आहे. ही विसंगती पुढे जाऊन मोठा प्रश्न निर्माण करू शकते, कारण आज कोणतीही सरकारी योजना, बँकेचं काम, विमा, पेन्शन किंवा मताधिकार वापरण्यासाठी स्पष्ट, सुसंगत आणि विश्वासार्ह ओळख आवश्यक झाली आहे. सर्वात मोठी अडचण अशी आहे की अनेक लोकांकडे जन्माशी संबंधित कोणताही ठोस पुरावा उपलब्ध नाही, कारण त्या काळात जन्म प्रमाणपत्र बनवण्याची पद्धत अस्तित्वात नव्हती किंवा त्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. आणि आज अचानक जेव्हा एखादी सरकारी प्रक्रिया तुमच्याकडून जन्माचा पुरावा मागते, तेव्हा गोंधळ उडतो.